नमस्कार, कसे तुम्ही सगळे? आणि आम्ही पण व्यवस्थित आहोत. कशी साजरी केली तुम्ही महाशिवरात्री? आम्ही तर खूप छान सगळ्यांनी महाशिवरात्री साजरी केली आणि आपल्या इथं राहणाऱ्या सगळ्या आजी लोकांनी महाशिवरात्री धरली होती आणि खूप छान काल आम्हाला एका दादानी फराळीचं दिलं होतं. आता आपल्या आजी लोकांना भेटूया आणि आज खूप छान त्यांना म्हणजे महाशिवरात्री सोडायची आहे, तर त्यांना खूप छान आम्ही जेवण बनवत आहोत. तर जेवणाचा बेत पण चालू आहे आणि सगळ्यांनी काल खूप छान उपवास धरला, काही कुणाला त्रास झाला नाही, काही नाही, मस्त आहेत. तर आता तुम्ही त्यांना सगळ्यांना भेटा आणि 2 दिवस व्हिडिओ आला नाही त्याबद्दल पण थोडंसं ताईंचं समजून घ्या की काही कामं असतात ताईच्या मागं, त्याच्यामुळं. तर चला आता आपण आपल्या आजी लोकांना भेटूया. पूजा वगैरे झालेली आहे. आज आहे आमोशा, तर स्वामींची पूजा झालेली आहे आणि मी खूप छान काल मूर्ती आणलेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांची आणि देवाची पूजा वगैरे मस्त सगळं झालेलं आहे. इथं ते नवीन आजी आलेली आहे, तिची बीपी चेक करायची आहे. शुगर तर चेक केलेली आहे. बीपी चेक केल्याच्या नंतर आपल्याला बीपीच्या आणि शुगरच्या गोळ्या चालू करायच्या आहेत. आम्ही गोळ्या का चालू केल्या नाहीत अजून, कारण काही म्हणजे तिचं जरा थोडंसं अवघडच आहे सगळं. तर बीपी आम्ही 4-5 दिवस झालं कंटिन्यू चेक करतोय आणि शुगर पण. तर आता त्याच्यावरच आम्हाला ते गोळ्या तिला चालू करता येतील. तर आज म्हटले संध्याकाळपासून बघू, असं लगेच कुठलीच गोष्ट करता येत नाही आपल्याला. तर ही आहे आपल्या आश्रमातली बीपीची मशीन आणून ठेवलेली म्हणजे एमर्जन्सीमध्ये लागते म्हणून. तर आता जाऊया वरती, आजीचा पहिलं बीपी चेक करूया आणि मग बघूया. आणि पहिलं आजीचा बीपी चेक करणार आहे मी, कारण आजीमध्ये आता खूप छान सगळी सुधारणा झालेली आहे आपल्या. छकुली पण बसली इकडं. कसं आहे मग, महाशिवरात्री केली का काल?
केला.
हा, तर आजीचा हात पण कापायचा बघा खूप कमी झालाय, म्हणजे खूप छान. कशी आहे, बरी आहे का आजी?
हा, बरे.
हा, झोप झोप झोप, हा सरळ झोप, एकदम सरळ झोप. तर तो हात लय हलतोय म्हणून त्या हाताचा नाही घेणार आहे मी बीपी, ह्या हाताचा चेक करणार आहे. आता कसं वाटतंय आजी, बरं वाटतंय ना?
बरं वाटते.
बरं वाटतंय?
हा, बरं वाटते.
चक्कर वगैरे नाही ना येत?
नाही.
आता फक्त हलू नको हा तू. तर आम्ही आता 2-4 दिवस झाला आजींचा बीपी घेतोय. हा, हा पाय दुखतो ना, हा सांगितले डॉक्टरांना.
हां हां.
तर हे असा बीपी चेक होतो आपल्या घरच्या घरी, आपण आजी लोकांचा करतो नाही का. तर आम्ही मटकर सरांना हे सगळे रिपोर्ट पाठवतोय सगळं चेक करून, कारण 4-5 दिवस घरी पण बीपी चेक करावा लागतो. हे आपल्या आजी लोकांसाठी बाथरूम बनवलेलं आहे.
बारीक जाडून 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 घासून काढते ती पैसे.
हा, पण बरं आहे ना, ते पाणी तिथून सोडताय ना बटन दाबून?
हां हां हां, ते बटन दाबून पाणी
कसं दाबते बटन दाखव बरं. हा दाब.
बंद होता, आपाप बंद होत.
हा मस्त, आपोआप बंद होतं, पण खूप त्रास होता. आता कसं वाटतंय? बरं वाटतंय ना बसायला?
व्यवस्थित.
छान आहे.
व्यवस्थित खाली बसायला खरंच आम्हाला तर लय तकलीफ होत होती.
व्यवस्थित.
बरं आहे का आता आम्हा मंचकुन्ना?
म्हणजे
<laughs>
బాగా కసువుతే బాగుంది.
बसायला येतं सगळ्यांना.
व्यवस्थित.
सुशीला मावशीला त्रास व्हायचा.
అప్పుడు బాగాలే కానీ ఇప్పుడు బాగుంది. బాగుంది.
हा, पहिलं लय घाण करायचे, वास यायचा, सगळीकडे घाण करायचे.
आता नाही, आता नाही.
आता काय नाही म्हणते, आता बटन दाबलं की
बटन आहे ना, पाणी चांगलं आहे.
बस लागलं तुला.
పోయింది.
<laughs>
బాగుంది. ఇప్పుడు మంచి బాగుంది.
हा व्यवस्थित आहे ना? व्यवस्थित आहे ना? ते पहिलं आपलं इंडियन होतं ना, तर ते लई असं सगळीकडं करायचे आणि खराब करायचे.
लय वास यायचं.
సేవకి ఇంకా అల్లంత కన్నా కడిగితే మంచిగా బాగుంది.
हां हां,
తెల్లగా అల్లంత బాగుంది.
తెల్లగా పాండ్ర.
तुमच्यासाठी केले ती. तुम्हाला पण बसायला येत नाही ना, अक्काला बसायला येत नाही. अक्का कसं येते बसायला वरती?
आता मस्त येते.
मला तर सवय आहे.
मस्त येते बसायला येते का आता? खाली बसताना त्रास व्हायचा ना,
हा, मग काय तर.
आता त्याच्यावर व्यवस्थित येते बसायला?
हा.
हा मग मला सवय आहे.
छकुले तुला सवय आहे तुला?
हा मग मला माहिती तिकडं हैदराबादला.
तू कुठं बसत होती तसं? हां, नवीन आजीला काही त्रास आहे का?
नाही नाही, बरं आहे.
कशी आहे तू?
चांगले.
हात पण कमी झालाय हालायचा जरा.
त्यात झाला कमी.
हा झालाय कमी. असं कर की सरळ आता.
असं का?
होत सरळ.
हे बघा, हात आजीचा आता अजिबात कापत नाहीये आणि खूप छान झालाय आजीचा हात व्यवस्थित. बघा एवढा वरती पण चाललाय. हा बघा मस्त. बरी आहे का तू?
हाय.
छान आहे.
हा.
हां, तर सगळेच मस्त आहेत. आणि आपण काय खूप नाही पण एक छोटीशी म्हणून ती सोय त्यांच्यासाठी केलेली आहे की बाथरूमला त्यांना व्यवस्थित बसता यावं, त्यांचं पोट साफ झालं तर त्यांना चांगलं जेवण पचन होईल म्हणून ते केलेलं आहे. आमची जुली तर काय झालेली आहे आई. 4 जुलीला पिल्लं झालेले आहेत आणि खूप छान पिल्लं आहेत. तर दुसऱ्यांदा जुलीचे पिल्लं झालेले आहेत आणि पहिल्यांदा खूप म्हणजे तिला काही कळलंच नाही आणि ती कच्ची पिल्लं झाली होती. आम्ही डॉक्टरांना पण विचारलं, ते जगली नाही आहेत. पण आता जे पिल्लं झाले त्या पिल्लांना आम्ही अजिबात हात लावणार नाही आहे आणि लांब लांब आहे आम्ही. खूप छान असं कवळं ऊन आले जुलीवरती मस्तपैकी. आणि ही आहेत जुलीची पिल्लं आणि खाली आहे लुसू. लुसूला म्हणलं कुठे आहे ग जुली तुझे पिल्लं? जुली लुसू मावशी झाली आमची. हा ना लुसू? वरती बघते वरती सारखं, इथून आवाज येतो ना पिल्ल्याचा. जुली काय आगाव आहे आगाव. आणि रात्री कधी झाली आम्हाला माहित पण नाही. तिची जागा इथे आहे ना, तर कुणाला येऊ देत नाहीये ती जवळ, पण आम्हाला कधी काही नाही केलं तिनं आतापर्यंत.
तर वैशू काय मग, वैशूताई पण मावशी झाल्यात. हा, किती छान आहे तर एवढूशे.
किती छान आहे बघा ना, एवढे नाक नाक लाल आहे.
आणि आता तिला 1-1.5 महिना 2 महिने झालं ना की तिचं पहिलं ऑपरेशन करणार आहे.
हम्म.
तिचं पण ऑपरेशन करायचं म्हणला रोहित, आणि लुसीचं पण करायचं आणि हिचं पण ऑपरेशन करायचं.
हम्म.
आता ती दूध पेतात तर नाही करायचं ऑपरेशन, कारण दूध पेतायत ना तिला आता पिल्लं.
हम्म.
ते डॉक्टर सांगतात कधी करायचं काय करायचं. तुम्ही आजोबा झालात. <laughs> तुमच्या समोर आले ना जुली, केवढी होती जुली आली तेव्हा? खूप छोटी होती ना. पिल्लं झाले तिला 4 झाली. काय नाही मग आता खरं. हे बघा, हे पाणी ठेवा तिला, पाणी ठेवा पहिला. तर आता ती जाणारच नाही तिकडं, ती खूप हुशार आहे. हिला मी एका सरांकडून अडॉप्ट केलं होतं, कुठंतरी रोडच्या कडेला होती ही. खाली लुशी आहे ती 18 नक्याचीच आहे, पण हिला ना 20-22 नक्या आहेत, म्हणजे 20 नक्या तर प्रॉपर आहेत तिला. कुणाला? जुलीला. तर तिला गॅस्ट्रो झाला, त्याच्यामधून ती वाचली. आणि आम्ही सगळे खूप सारे आनंदी आहोत, आनंदी आहोत.
आनंदात
आणि वॉशरूमचं पण काम झालेलं आहे आमचं. कसं आहे, मस्त झालं काम, व्यवस्थित.
व्यवस्थित व्यवस्थित.
तर असाच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
हा, धन्यवाद. असंच भेटू, पण आमचं लाईक करा, कमेंट करा, आमचा व्हिडिओ कायम पहा, विसरू नका आमचा व्हिडिओ कायम.